हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण एक खोडव्याचा ऊस दाखवतोय. तर आपण ह्याच्यामध्ये अगोदर ऊस गेल्याच्या नंतर अख्ख्या रानामध्ये उडीद आणि नंतर सेंटरला आपण दोन फुटामध्ये सलम पण टाकला होता आणि तो हिरवळीचा खात म्हणून काढला आहे. तर हे बघा आठ फुटाचा पट्टा आहे. तर आपण सरी सोडल्या सोडल्या ह्या रानामध्ये अख्ख्या रानामध्ये उडीद विस्कटून टाकला होता आणि आठ फुटामध्ये सेंटरला सलम पण टाकला. हे उडदामध्ये आता आपल्याला दिसत नाही, उडीद पण वापला, सलम पण वापला. हे आठ फुटाचा पट्टा आहे. तर मित्रांनो आता हे अजून जून तर पुढीच आहे, ते कीर्तकामध्येच पाऊस पडला चांगला. तर आपण मेहनत करून साईडला व्हायला आणि एक उडीद टाकून पिंगळचं पाणी दिलं होतं, तर पुन्हा अजून पाऊस पडला चांगला. तर आता हे बघा, हे असा उडीद वापला बरं का कंप्लीट. आणि ऊसाचा बेड किती मोठा झाला बघा, सरासरी चार ते साडेचार फुटाचा बेड झाला बघा. उशी ते सेंटरला आहे. आणि पाच फुटाची सरी असल्यामुळे इकडे जास्त काय असा रुंद बेड नाही, तर आठ फुटाच्या पट्ट्यामध्ये बघा रुंद बेड झाला आहे बराच रुंद, म्हणजे दोन अडीच फुटाचा असा बेड झाला आहे ऊसाच्या ह्या साईडला. आणि तिकडे एक फूट म्हणजे कमी जास्ती चार फुटाचा बेड झाला आहे. किती पाऊस पडला पाणी आतमधून निघायची शक्यता कमी आहे. तर हे बघा असं काय होईल आता या उडदामुळं आपल्याला तण वापणार नाही, तण वापलं तरी पण येणार नाही. आणि हे असा उडीद वाढेल ना, आता प्रत्येकाची शिकायत काय प्रत्येक शेतकऱ्याची, आपण मोठी बांधणी केली ना तर जून जुलै ऑगस्टपर्यंत बघा असं गवत माजतात, गुडघे इतकी माजतात. आणि हे तर पट्ट्या पट्टा जरा मोठा असेल, ती शेती तुमची रासायनिक असेल सेंद्रिय असेल त्याचं काय बोलणार नाही, पट्टा जर तुमचा मोठा असेल तर त्याच्यामध्ये तर गवतं फारच होतात. तर त्याच्यासाठी नंबर एकचा फॉर्म्युला आहे, आपल्याला उडीद टाकला ना, उडीद किंवा मूग टाकू शकता. तर उडीद टाकला तर खचाखच गेलं ना, उडदाचा बिऊड चांगले असल्यामुळे ऊसाची कळा जाणार नाही शेवटपर्यंत, कारखान्याला ऊस जाईपर्यंत तुमच्या ऊसाची कळा जाणार नाही बरं का. हे आपण अनुभवातून बोलतोय, प्रॅक्टिकल करून ब बोलतोय. तर हे बघा पाचट तर तुम्हाला कुठे दिसतंय का सांगा आता. हे आपला खोडव्याचाच ऊस आहे, हे पाच फुटाचा आहे बघा, कुठं पाचट दिसतंय का? आता इथं थोडंफार थोडंफार दिसतं, तर ते आच्छादनाच्या रूपात आता आपल्या जीवजंतूसाठी आच्छादन म्हणून ते ऑटोमॅटिक कुजं जाणार आहे. आणि जेवढा आपला सलम वगैरे होता ना असा पाच फूट आलेला, तरी बघा सगळं असा ह्या बोधाच्या आतमध्ये साईडला पडला, याच्यावर माती पडली, हे ऑटोमॅटिक आता सगळं नॅचरल नॅचरल कुजत जाणार आहे. तर ह्या ऊसाला आता आपल्याला बाकी फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे, साडेतीन साडेतीन महिने झाले. तर अख्ख्या रानामध्ये आपण उडीद टाकला आणि उडीद कसा वापला हे दाखवण्यासाठीच आपण आता हे तुम्हाला व्हिडिओ काढतोय. तर असा दाट जास्तीत जास्त जेवढा दाट वापरला ना तेवढं गवत आपल्याला त्रास देणार नाही. आणि आता इथून पुढे गवतच त्रास देते, दुसरं काही टेन्शन नाही. मग आपल्याला अजून खुरपून काढा, पुन्हा तणनाशक मारा, हे बरेच प्रॉब्लेम येतात. तर मित्रांनो, हे येऊन ये म्हणून असं आपण हे आपला फॉर्म्युला काढलेला आहे. तर तुम्ही तुम्ही पण असं करत जावा, आपला सेंद्रिय कर्ब वाढेल. पाचटाचं तर टेन्शनच नाही बघा, नॅचरली पाचट कुजून गेलं बरं का. आपण इतक्या वेळेस पण इतके दिवस पण असं पाचट कुट्टी करून ही पाटाचा प्रयोग केलेला नव्हता, तर यंदाच आपण केला तर एकदम सक्सेस झाला. तीन महिन्यामध्ये पाचट टाकं कुजून गेलं आहे. तर ठीक आहे, मग अजून दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण भेटू.